श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, आपण सगळेच एक गोष्ट अनुभवलेली असेल. कधीकधी घरात कोणताही मोठा कारण नसतानाही बेचैनी जाणवते. घरातील सदस्य एकमेकांशी चिडचिड करतात, कामात अडथळे येतात, पैशाची ओढ लागते, आजारपण सतावतं, म्हणजेच घरात नकारात्मक ऊर्जा वाढलेली असते. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण अशा खास घरगुती आणि सोप्या उपायाबद्दल जाणून घेणार आहोत, ज्यामुळे ही नकारात्मक ऊर्जा नाहीशी होईल आणि घरात पुन्हा एकदा शांती, समाधान आणि समृद्धी नांदेल. तर सर्वात पहिला उपाय आहे गंगेचे पाणी शिंपडणे. प्राचीन काळापासून गंगेच्या पाण्याला पवित्र मानले गेले आहे. घरातील प्रत्येक कोपऱ्यात आठवड्यातून एकदा गंगेचे पाणी शिंपडले तर वातावरण शुद्ध होतात. जसे की उदाहरण, अनेक लोकांनी अनुभव सांगितलेले आहेत की गंगेचे पाणी शिंपडल्यानंतर घरात भांडण कमी झाली आणि शांतता निर्माण झाली. तर हा उपाय पहिला नक्की करा. आणि तसंच उपाय क्रमांक दुसरा आहे तुळशीचे महत्त्व. तुळशीचे महत्त्व तर आपल्याला सर्वांना माहीतच आहे. तुळशी हे देवी महालक्ष्मीचं स्वरूप आहे. घराच्या अंगणात किंवा गॅलरीत तुळशीचे रोप ठेवले तर ते सतत सकारात्मक ऊर्जा देते. दररोज सकाळ संध्याकाळ तुळशीला दिवा लावून तिची प्रदक्षिणा करावी. शास्त्र सांगतं की तुळशी जिथे असते तिथे वाईट शक्ती प्रवेश करू शकतच नाही, म्हणून तुळशी एक तरी लावा. उपाय तिसरा आहे धूप व धूर करा. संध्याकाळी दिवा लावल्यानंतर घरात गुगुळ, लोबान किंवा कपूर यांचा धूर करावा. हा धूर घरातील नकारात्मक शक्तींना बाहेर हकलतो. याचं कारण म्हणजे सुगंधी धूर मनाला शांत करतो आणि वातावरण शुद्ध करतो. आता आहे उपाय क्रमांक चौथा, मिठाचा उपयोग. मीठ नकारात्मक ऊर्जा शोषून घेतात. घर पुसताना पाण्यात थोडं मीठ घालून पुसल्यास घर शुद्ध होतात. काही लोक बेडरूममध्ये एका कोपऱ्यात पाण्याच्या भांड्यात मीठ ठेवतात आणि दर आठवड्याला ते बदलतात. यामुळेही नकारात्मक नाहीसे होते. नकारात्मक ऊर्जा सर्व निघून जातात. उपाय क्रमांक 5, कपूर जाळणे. कपूर जाळल्याने वातावरण प्रसन्न होतात. कपूर जाळताना ओम नमः शिवाय किंवा श्रीराम जय राम जय जय राम किंवा श्री स्वामी समर्थ हा मंत्र म्हटला तर त्याचा परिणाम आणखी वाढतो. आता बघा उपाय क्रमांक 6, शंका वाजवणे. सकाळ संध्याकाळ शंका फुंकल्याने घरात सकारात्मक कंपन निर्माण होतात. समुद्रातील लाटांना नाद जसा शांती देतो, समुद्रातील लाटांना नाद जसा शांती देतो तसा शंखाचा नाद वाईट शक्तींना दूर ठेवतो. तर शंका जरूर वाजवा.
उपाय क्रमांक 7वा, घरातील स्वच्छता. आपल्या घरातील तुटकी भांडी, जुनी फाटकी कपडे, नको असलेले सामान ठेवल्याने पण नकारात्मक ऊर्जा वाढतात. म्हणून घर स्वच्छ, उजळ आणि सुव्यवस्थित ठेवलं तर लक्ष्मी मातेचा खास वास होतो घरात. म्हणून घरात स्वच्छता ठेवा. उपाय क्रमांक 8वा, मंत्रोच्चार व रामरक्षा. प्रत्येक सकाळी रामरक्षा, हनुमान चालिसा किंवा विष्णू सहस्त्रनाम यांचा जप केल्याने घरातील वातावरण पवित्र होतात. फक्त एक व्यक्तीही हे करेल, संपूर्ण घराला सकारात्मक ऊर्जा मिळतो. उपाय क्रमांक 9वा, प्रकाशाचे महत्त्व. अंधारात नकारात्मक ऊर्जा वाढते, म्हणून घरात अंधाऱ्या कोपऱ्यात छोटासा दिवा लावावा किंवा स्वच्छ प्रकाश ठेवावा. घरामध्ये कधीच अंधार ठेवू नये. उपाय क्रमांक 10वा, कथा व अनुभव. एका साध्या कुटुंबात नेहमी भांडण, पैशाची तंगी आणि आजारपण होत. त्यांनी रोज फक्त कपूर जाळणे आणि तुळशीला पाणी घालणे हे दोन महत्त्व उपाय सुरू केले. हे दोन महत्त्वाचे उपाय सुरू केले आणि काही दिवसातच घरातले वातावरण बदललं. भांडण थांबली, आरोग्य सुधारलं आणि व्यवसायही वाढला. यावरून दिसतं की छोटेसे उपाय मोठा बदल घडू शकतात. मित्रांनो, नकारात्मक ऊर्जा कधीही डोळ्यांना दिसत नाही, पण तिचा परिणाम मात्र मनावर आणि घरावर दिसून येतो. जर तुम्ही हे उपाय सातत्याने केले तर घरात नक्कीच शांतता, प्रेम आणि समृद्धी येईल. आपलं घर हेच आपलं मंदिर आहे. ते नेहमी शुद्ध, स्वच्छ आणि सकारात्मक ठेवलं हीच खरी पूजा आहे. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू अशाच नव्या माहितीसह. तोपर्यंत नमस्कार. आणि सर्वात प्रभावी सेवा म्हणजे आपल्या घरामध्ये पूर्णपणे अंधार कधीच ठेवावे नाही. थोडा तरी का होईना प्रकाश ठेवावा. छोटा कोणाही होईना दिवा लावावा. पूर्णपणे अंधार ठेवणं हे चुकीचं असतात. श्री स्वामी समर्थ.